सांगा.
माझं नाव गणेश हरिभाऊ मेंगडे, राहणार मेंगडेवाडी.
हां, राहणार? काय झाली नेमकी घटना?
नेमकी घटना अशी झाली, येता येता ही गाडी येत होती,
कोणती?
इंडिका इंडिका गाडी येत होती आणि इंडिका गाडी आल्यामुळं
हां, ही ही इंडिका गाडी कुठं चालली होती? मेंगडेवाडीच्या दिशेने.
हां मेंगडेवाडीच्या दिशेने चालली होती आणि हे टू व्हीलर आली,
हां हां, पुढे? थांबा थांबा. हां, ही इंडिका गाडी.
ही इंडिका गाडी
हां हां,
आणि टू व्हीलर आली.
टू व्हीलर आली. हां,
हां, हे खड्डे वाचवण्याच्या नादात दोन्ही दोन्ही गाड्यांचा सामना सामने येऊन जबरदस्त ॲक्सिडेंट झाला.
खड्डे पडले. हां, म्हणजे टू व्हीलर मेंगडेवाडीकडून इकडे अवसरीकडे येत होती आणि ही फोर व्हीलर अवसरीकडून मेंगडेवाडीकडे जातो.
अवसरीकडे येत होती, मेंगडेवाडीकडे जात होते आणि खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात तेव्हा काही आता खड्डे पडले त्या रस्त्याला पूर्णपणे इथून तिथून खड्डे आहेत आणि खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात एकमेकाच्या गाडीला धडक बसली आणि धडक बसवून हा ॲक्सिडेंट झाला.
हां, बरं. पुढे कसं अपघात? खड्डे वाचवण्याच्या प्रयत्नात. हां हां, बरं. याच्यात काय जखमी झाले का मोटरसायकलवाला कोण
याच्यात मोटरसायकलवाल्याला लागलं, हां दुखापत झाली, यांना थोडं नॉर्मल झालं.
लागलं का? आणि यांना काय म्हणजे काच वर कशी काय फुटली?
काच वर फुटली म्हणजे ही गाडी इथून टू व्हीलर याला आदळली, आदळून काचवर गेली
हां, काचवर गेली का?
आणि हा प्रकार घडला.
कधी किती वाजता झाले?
हे सकाळी नऊ साडेनऊच्या सुमारास झालं.
म्हणजे हे अपघाताला कारणीभूत खड्डे आहेत.
खड्डे आहेत, अपघाताला कारणीभूत खड्डे आणि या खड्ड्यांमुळे ना अनेक प्रकार घडतात साहेब. आणि तो स्पॉट आहे ना खाली त्या त्या हा एक किलोमीटरचा स्पॉट आहे ना, हा स्पॉटला ह्या घटना घडतातच.
हां हां,
त्याच्यामुळे हे खड्डे ना जास्त झाल्यामुळे या घटना घडतात, बाकी काही प्रॉब्लेम नाही. आणि हे त्वरित याची रस्त्याची दुरुस्ती करावी असं सगळ्या प्रशासनाला विनंती आहे.
रस्ते दुरुस्ती होणे विनंती आहे. पहा, म्हणजे आता यांनी सांगितले गणेश मेंगडे यांनी सांगितले खड्ड्यामुळे अपघात होतात.
हम्म.
हा जो मंचर पारगाव रस्ता आहे तो अत्यंत वर्दळीचा आहे आणि खड्डे बऱ्याच ठिकाणी पडले, त्याच्यामुळे अपघात होतात. खड्डे चुकवायच्या प्रयत्नात हे अपघात झाले. आता पहा, पारगाव इथं पोलीससुद्धा आलेले आहेत आणि त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. समोर दुचाकीसुद्धा दिसते. नेमकं अपघाताचं आता कारण गणेश मेंगडे यांनी सांगितलं आणि इथं रुग्णवाहिका चालकसुद्धा गुले आहेत आणि पोलिसांनी सुद्धा इथं आता पंचनामा सुरू केला आहे. तर हे खड्डे बुजवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. खड्ड्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढले. ही दुचाकी पहा कशा पद्धतीने दिसते ते, म्हणजे पूर्णपणे डॅमेज झाला आहे पुढचा भाग आणि हा अपघात झाला आहे. तर काय काय मत काय रुग्णवाहिका चालक काय तुम्हाला काय माहिती मिळाली याची?
आम्हाला माहिती मिळाली फक्त इथं अपघात झालेला आहे टू व्हीलर आणि इंडिकाचा, त्यामुळं आम्ही आलो.
अपघाताचं काय कारण वाटतंय
हे खड्डे चुकवायला गेलेले आहेत का?
असं काय?
हो.
खड्ड्यांमुळेच हे अपघात होतात.
हो, खड्डे.
हा म्हणजे हा पहा, हे काय ब्रेक मारला का इथं?
हो, ब्रेक मारलेले.
पहा, हे ब्रेक मारलेलं दिसतंय संपूर्ण, म्हणजे आणि ब्रेक मारून सुद्धा अपघात झालाय. आणि हे खड्डे दिसतात पहा, हे खड्डे चुकवायच्या प्रयत्नात हे अपघात झालेले दिसतात.
पहा, इथं आता अपघातस्थळी पोलिसांनी सुद्धा पंचनामा केला आहे आणि नेमकं काय घटना घडली हे पाहूयात. अपघातातील जखमींची नावं मिळाली काय?
पडवळ पडवळ म्हणून.
हा, कुठल्या दवाखाना?
हो मग.
ओम हॉस्पिटल पारगावला. म्हणजे जखमीची अजून नावं करेक्ट माहीत नाही.
एम एल सी आल्याच्या नंतर कळेल.
हा, एम एल सी आल्यानंतर कळण असं पोलीस बांधवांनी सांगितले.